तर मित्रांनो आता आपण कुंडाच्या जवळच आलो आहे. हे समोर बघा, समोर आता कुंड लागणार आहे आपल्याला. नो पहिलं ठिकाण आलोय आपण आता. हे बघा, या ठिकाणी पण नवनाथांनी तपस्या केली. हे बघा त्यांची मूर्ती आहे. लोक आज पण इकडे दर्शन. आता इकडं बघा, इथं दत्तप्रभूंची मूर्ती आहे आणि नवनाथाची मूर्ती या ठिकाणी पण त्यांनी तपस्या केली. कारण आपल्याला माहिती हवा जास्त आहे. हे बघा इकडं मंदिर आहे, तिकडं पण आपण जाणार आहे. अगोदर आपण कुंडावरती चाललोय आता. मित्रांनो आता कुंडावरती आपण आलोय. कुंड छोटाचाच आहे, मोठा नाही आहे, पण पूर्वकालीन कुंड आहे. इकडं हे बघा खाली हे जे दिसतंय ना मध्ये, हे मेन कुंड आहे. हे मार्कंड ऋषी आणि दत्तप्रभू नवनाथांनी तपस्या केली आहे, त्यांच्या आशीर्वादाने हे कुंड तयार झालं. इकडे बाराही महिने उन्हाळा पावसाळा चोवीस तास इकडं पाणी थंडगार पाणी असतं. पाणी बघा मित्रांनो, पूर्ण नितळगार पाणी आहे. आणि या साईडला मित्रांनो भक्तगणाला आंघोळीसाठी इकडं सोय केली आहे. इकडनं पाणी काढून इकडं, कारण पाणी इकडं दूषित न व्हावं त्यासाठी मित्रांनो भक्तगणांनी इकडं कपडे इकडं टाकले. तर मित्रांनो तुम्ही आले, कोणी भक्तगण इकडे जर येत असेल तर देवदर्शनाला कुठेही जात असेल, इकडं नाही येत तर असं कुंडाच्या ठिकाणी कपडे टाकू नये, लांब टाकणे. कारण कसं आहे, आपल्या कपड्यामुळं कचऱ्यामुळं कुंडातला पाणी दूषित होऊन जातो. आता एक या ठिकाणी त्यांनी सोय केली आहे का एक बाजूला कुंडात पाणी आहे एकदम नितळगार आहे आणि डबडे ठेवले पाणी काढायला, आणि इकडं आंघोळी करता पण कपडे इकडंच टाकले, तर त्यांनी असं कोणीही करू नये. तर चला आता पुढं त्या बाजूचं. तर आता आम्ही पुढची माहिती देतो तुम्हाला. मित्रांनो कुठेही जा, कोणत्याही देवाच्या ठिकाणी जा, कुंडावर जा, आंघोळ करा, पण स्वच्छतेचं पालन सगळ्यांनी करावं. कारण आपण काय करतो, देवाच्या ठिकाणी जातो, कुंडावरती आंघोळ करतो, पांघोळ करतो आणि जे कपडे असतात ना आपले ते आपण तिथंच टाकतो. त्यामुळं काय होतं, आपले कुंडातलं जे पवित्र पाणी राहतो ना ते दूषित होऊन जातो. असं कोणी करू नका. त्यामुळे कपडे कमीत कमी साईडला तरी ठेवत जा एक सोयीनं.
हे बघा या ठिकाणी या ठिकाणी बघा एकदम स्वच्छ कुंड आहे. कुंडात कुठलाही कचरा नाही, कुठलाच काही प्रकार नाही. जे कपडे ना ते तिकडं साईडला टाकले त्यांना, पण अजून थोडं साईडला टाकायला पाहिजे होते, पण मग टाकले साईडला आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही एवढी. हे बघा इकडं पिंड आहे आणि इकडं या ठिकाणी नंदी सुद्धा आहे, महाराज इकडं पण आहे नागदेवता आहे, इकडं पण महादेवाची पिंड आहे. तर आपण दर्शनाला जाणार. आणि इकडं गणपती आहे, इकडे हे बघा इथं पण महादेवाची पिंड आहे, गणपती आहे. या ठिकाणी झाडाखाली आहे, नवनाथाची मूर्ती आहे. मला नाव नाही माहिती कोणाची आहे, कारण तिथं त्यांची माहिती काही दाखवली नाही. झाडाखाली त्यांची फक्त मूर्ती ठेवली आहे. ना आता आपण इकडं दर्शनाला जाणार आहे. तर आता आपण इकडं तर मित्रांनो हे बघा इकडं महादेवाची मूर्ती आहे आणि समोर त्यांच्या बाजूला गणपती आहे आणि त्यांच्या बाजूला सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला मारुतीची मूर्ती आहे. आणि योग्य हा तर मित्रांनो या ठिकाणी मच्छिंद्रनाथाची मूर्ती आहे. इकडे त्यांनी तपस्या केली आहे काही काळ. आणि समोर नंदी महाराज आहे, होमकुंड आहे आणि इकडे हे बघा इथं महादेवाची मूर्ती आणि इकडं गोठा आहे मित्रांनो. जे भक्तगण येतात ना इथं ते याच्यामध्ये गोठा आहे, तो कपाळाला लावायचा असतो आणि त्यांची मनोकामना पूर्ण होत असते. तर तुम्ही सुद्धा नक्की पहा. हां ये उचल ना, त्यांना दाखव ना. बरं ठीक आहे. तर आपण हे बघा या ठिकाणी मार्कंड ऋषीची मूर्ती आहे. ते तर इकडं तपस्याला बसले आहे आणि इकडं कुंड आहे, नंदी महाराज आहे आणि इकडं परत महादेवाची पिंड आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट करा. हे बघा आणि मेन ठिकाण मार्कंड ऋषीचा वरती आहे, कारण त्यांनी वरती तपस्या केली आहे वरती डोंगरावरती. पण आता वरती धुकं आहे आणि वरती धुक्यामध्ये वरती पाऊस पण असेल. हे जे काही दिसतंय ना इकडे ऋषीमुनी राहतात तपस्याला राहतात. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.